परम आप्त सीता मानिन अनिल हनुमंत राम कार्यार्थ साधिल.
प्रभू रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान महाराज की जय. असो या ठिकाणी सर्व श्रोत्यांच्या नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान वेडावाकड्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करील. आमचे गुरुवर्य सुग्रीव महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या आशीर्वादानं दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करील. सर्व बाहेरगावून आलेले सूचक वाचक माता मावल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन तुमच्या आशीर्वादानं दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करील. असो या ठिकाणी आताच सर्व मोठमोठाली वक्त्यांनी सविस्तर कथा सांगितली आणि त्यांच्या मुखातून कथा ऐकली आणि आम्हासारखे एक साधे आणि भोळे अशा माणसाकडून कथा ऐकणं म्हणजे आता जी काय रस आलेला होता कथेला, हा रस निघून जायची शक्यता आहे आम्हासारख्याला बसणार नाही. असो या ठिकाणी हनुमंतानं भक्ती कशी ओळखायची, भक्ती कशी करायची, आपण सुद्धा सर्व श्रोत्यांनी कल्पना करून ही कथा ऐकायची की आपण हनुमंत व्हायचंय. कथा ही राम आहे, राम आपल्याला सांगू लागलेले आहेत आणि आपण हनुमंताच्या रूपानं भक्तीकडे कसं जायचंय आणि कशी भक्ती करायची आपल्याला या ठिकाणी सांगितलंय. नाथ महाराजांना प्रभू रामचंद्रानं हनुमंताला सांगितलं आणि आपण आता तेच ऐकून भक्ती कशी करायची आणि त्याच मार्गाने जाऊन भक्ती करायची असं या ठिकाणी सांगितलं. मग हनुमंत प्रभू रामचंद्र सांगत होते हनुमंताला, हे हनुमंता, तू म्हणत आहेस ना की सीता मला ओळखणार नाही, भक्ती मला ओळखणार नाही, मग मी तुला ही मुद्रिका देत आहे आणि ही मुद्रिका जर घेऊन गेलात तुम्ही त्या ठिकाणी भक्तीजवळ, ती नामांकित मुद्रिका होती, जर नामस्मरण सारखं करीत राहिला माणूस तर भक्तीकडे शंभर टक्के गेल्याशिवाय राहणारच नाही हनुमंता. मग ही नामांकित मुद्रिका घे आणि तिथं भक्तीजवळ गेल्यानंतर ती शंभर टक्के हे आपल्या जवळचा माणूस आहे, हा आप्त आहे आपला, असा शंभर टक्के ओळखीणार आणि तुमच्यावर विश्वास ठेवणार असं प्रभू रामचंद्रानं हनुमंताला सांगितलं. आणि हनुमंतराय पुढं काय करू लागले महाराज?
आधीच वानर बळवंत त्यावरी मस्तकी श्रीराम हस्त, श्रीराम मुद्रा झाली प्राप्त उल्हासित हनुमंत.
हस्त हनुमंत हनुमंत आधीच हनुमंत कसे आहेत? बळवान आहेत. आणि मग आपल्या गुरुचा देवाचा आशीर्वादाचा हात हनुमंताच्या डोक्यावर ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळं हनुमंताला इतका उल्हास आला, इतका उल्हास आला की तो उल्हास मला तर सांगता येत नाही, एवढा हनुमंताला उल्हास आला. आणि पुढं काय करू लागले?
घेईन त्रिभुवनी धुंडाळा शोधोनी या जनकी बाळी, करीन राक्षसार वंदळी हर्षे टाळी पिटिली.
हो, पिटिली पिटिली आनंदाच्या भरामध्ये हनुमंतानं हसत टाळी पिटली. आणि काय सांगू लागले प्रभू रामचंद्राला, हे त्रिभुवनाची दांडोळी घेईन मी, जनकबाई धुंडाळीन. आणि असं म्हणून आनंद झाला आणि आनंदाच्या भरामध्ये टाळ्या वाजू लागले, नाचू लागले. अशी परिस्थिती हनुमंताची झाली आहे.
श्रीराम मुद्रा आली हाता, लंका जाळीन मी आता.
हो हो,
किती वेळ लोकनाथ लंकनाथा, तेही सर्वार्थ तुकीन.
तुकीन म्हणजे त्या लंकानाथाचं जे काही बळ आहे ते वजन करीन मी. तुकीन म्हणजे वजन करीन. माझ्या रामाची, माझ्या गुरुची नामांकित मुद्रा माझ्या हातामध्ये आली आहे, मी आता लंका जाळल्याशिवाय राहणार नाही, असं हनुमंताच्या मनामध्ये विचार येऊ लागला आहे.
इंद्रजीत बळी निशाचरी, त्यासी मी करीन संग्रामी थोरी.
हो,
रावणा करीन थोर मारी, करीन बोहरी राक्षसा.
राक्षसा राक्षसा सर्व राक्षसांचं बोहरी करून टाकीन, इंद्रजिता संग युद्ध करीन, रावणाला मारीन, पण कशाच्या जीवावर हो? आपल्या गुरुच्या जीवावर, एकट्याच्या जीवावर नाही म्हणले ते. आणि तसं त्या ठिकाणी हनुमंतराय बोलू लागले आहेत.
येणे हर्ष हनुमंत नमस्कारो श्री रघुनाथ, वेगे उडाला गगनात, राम कार्यार्थ साधावया.
हो, साधावया रामाचं कार्य साधण्यासाठी हनुमंतरायाला आनंद झाला आणि रामापासून हनुमंतरायानं उठान घेतलं आणि त्या ठिकाणाहून आपल्या रामाचं कार्य करण्यासाठी निघालेले आहेत म्हणतात.
हॅलो. वाचक नवनाथ सुदामाप्पा सोनवळकर आणि सूचक
श्री
बोलो रामचंद्र भगवान की जय.
राम महाराज पोटरबन.
शंभर सुरू करा.
पुंडलिक.
श्री देव तुकाराम प्रभू
रामचंद्र भगवान की.
श्रीराम मुद्रा घालिता हाती, उडता जुळणी पळे लक्षिती, वस्त्र नाही मारुती प्रती, पालवा प्रती बांधावया.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. गणपतीला नमस्कार करून, सर्व सज्जनांना नमस्कार करून, हनुमानजीला नमस्कार करून कथेचा अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. कथा फार सुंदर आहे, सगळ्यांनी सुंदर सांगितली आणि जशी येईल तशी आता मी बी मांडण्याचा प्रयत्न करतो. मात्र्याजवळ ज्या वेळेस हनुमानजी रामानं मुद्रा मात्र्याजवळ दिली, राम मुद्रा होती, पण हनुमंताजवळ ठेवायला वस्त्रच नव्हतं ना महाराज, किसा नव्हता. आपल्याला किस आहेत, खिशात ठेवतो, पण यांनी किस होतं का? किस नव्हतं, ठेवायला जागा नाही. अशी अवस्था हनुमानजीची आहे महाराज. बोला,
कंटीत घालिता घंटाळ, विकल्प मानितो सटाळ, काळ करीतो खटाळ, नान चांडळ नाटवीतो.
अशी मुद्रा होती देवाची. आणि ठेवा तर म्हणले कुठं ठेवा तर ती विसरून राहील, कुणाजवळ द्यावा तिला विटाळ होईल, मग करावं तरी काय? म्हणून हनुमंतराय विचार करू लागले. म्हणले कुठं ठेवा, कशी ठेवा, मग रामाला कसं न्यावं, सीतेला कसं कळन, काय कळन. हनुमानजी म्हणतात बोला.
नामावडे जयाशी, जो जाणला पापराशी, सकळ दोष तया पाशी, क्षय त्याशी अकल्प.
म्हणले दोष लागते, ही मुद्रा जर नीट सांभाळली नाही तर दोष लागतो ना पाठीमाग. म्हणले मग कसं करावं, काय करावं? मात्र आता विचार चालू आहे महाराज. मुद्रा तर देवाची सात अवतारात दहा अवताराची मुद्रा आहे, म्हणते हातामध्ये आली, पण ठेवायची कशी, सांभाळायची कशी आणि कुठं ठेवू, काय करू, हनुमंतराय विचार करतेत महाराज.
राम नाम माने जयाशी, आर्तवाद मने नामाशी, जिताशी प्रत्व त्याशी, स्पर्श नये तयाला.
दोषच नाही म्हणले, ही मुद्रा आहे पण आपल्या रामांकित आहे, देव आहे, देवाची मुद्रा आहे, सांभाळायची, मग कुठं ठेवू याचा विचार पुन्हा पुन्हा मात्र्या मनामध्ये करतात महाराज. पण ही मुद्रा ठेवायची होती, ठेवण्यासाठी जागा पाहत होते, कुठं ठेवा.
धन्य युक्ती त्या कपिंद्रा, हाता येता श्रीराम मुद्रा, मुखी घालून निवा नरेंद्र, गेला ठार निज हृदयी.
वा वा वानराला बुद्धी, हनुमानजी बुद्धी न बुद्धिमंत, एवढी मात्र्याकड बुद्धी चालवली मारुत्र्यानं आणि बुद्धी चालवून ही मुद्रा कुठं ठेवायची, कशी ठेवायची?
हॅलो, वाचक बिभीषण महाराज चारदरी आणि सूचक गुरुवर्य
वांडर माकडे मारण माकड माकडाली ह्या असणाऱ्या त्यांच्या गालामध्ये किसा असल्यासारखं राहतं. किती जरी चमकलं ना ते त्यांच्या गालात ठेवते.
बाबा महाराज चारदरीकर.
तसं मात्रानं ती मुद्रा घेतली, तोंडामध्ये टाकली, राम मुद्रा तोंडात, देवाचा हात डोक्यावर. मग बाबाला किती कमी पडणार आहे का महाराज? कुठं बी गेलं तरी विजयीच अशी अवस्था आहे हनुमंतरायाची होणार आहे.